मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. हे जॉब अपडेट आहे विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयाअंतर्गत अमरावती नगरपालिका प्रशासन शाखाने जे आहे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात जी आहे ही 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावरती आहे, परंतु यामध्ये जे वेतनमान आहे ते चांगलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा एका जॉबच्या शोधात असाल तर ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. यामध्ये मित्रांनो, स्वच्छ भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावरती त्यांना शहर समन्वयक, ज्याला आपण city coordinator म्हणतो, या पदांची त्यांना भरती करायची आहे. यामध्ये एकूण 55 रिक्त जागांसाठी 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावरती त्यांना भरती करायची आहे. तर यासाठी ऑफलाईन पद्धतीने त्यांनी अर्ज मागवलेले आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया दिनांक 21 जुलै 2025पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 29 जुलै 2025 राहणार आहे. यामध्ये शहर समन्वयक पदाच्या 55 जागांसाठी भरती आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली तर BE BTech किंवा बी आर्किटेक्चर किंवा बी प्लॅनिंग किंवा BSc कोणत्याही शाखेतून जर तुमचे झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये अनुभवाची त्यांनी मागणी केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था कार्यालयाशी निगडीत कामाचा तुम्हाला किमान 6 महिन्याचा अनुभव असणे गरजेचं आहे. यामध्ये एकूण वयोमर्यादा जर बघितली तर जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. शहर समन्वयक म्हणून अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास त्यांच्या अनुभवाच्या इतकी वयोमर्यादा त्यामध्ये शिथिल करण्यात येईल. जसे की समजा तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव असेल तर 35 वर्ष प्लस 5 वर्ष असा तुम्हाला वयोमर्यादेमध्ये शिथिलता दिली जाईल. आता यामध्ये मानधन जे आहे हे 45,000 रुपये प्रति महिना दिलं जाईल आणि नेमणुकीचं स्वरूप हे 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावरती राहील. आता यामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया तुम्हाला खालील ठिकाणी नेऊन द्यायचा आहे. यामध्ये दिला आहे नगरपालिका प्रशासन विभाग, दुसरा माळा, जुनी इमारत, विभागीय आयुक्त यांचं कार्यालय, अमरावती या ठिकाणी जे आहे तुम्हाला हा अर्ज नेऊन द्यायचा आहे. 29 जुलै 2025ला सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटापर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जातील. यामध्ये ईमेल किंवा ऑनलाईन पद्धतीने तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर मित्रांनो, यासाठी जे आहे ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे तो येथे पान नंबर 3वरती दिलेला आहे. पान नंबर 3, 4 आणि 5च्या प्रिंटआउट काढून आवश्यक ते कागदपत्राच्या प्रती जोडून त्यावरती सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तेथे सादर करणे गरजेचं आहे. यासाठीची जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो असेच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.